सांगतोय, जगातलं सगळ्यात मोठं सत्य सांगतोय. ए नालायक हरामखोरानो, ए शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघायचं नाही रे नालायक. इकडे बघ, शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघायचं नाही. ए सलीचा पैसा भरायला येतो तेव्हा बापाला बघायचं नाही. तुम्हाला नवीन कपडे आणून देतो तेव्हा बापाला बघायचं नाही. बापाला जर बघायचं असेल रे हरामखोरानो, बापाला बघायचं असेल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं बघ. ए रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं, त्या अंधारामध्ये जायचं आणि झोपलेल्या आपल्या बापाला बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेले असते साला, पण तुमच्या अंगावर नवीन आणि ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचा. ए नाव बाप आहे. ए, ए त्या देव माणसाचं नाव बाप आहे. भगवान से भी बढ़कर वो अब्बू है हमारे लिए. ए वो अब्बू रात दिन हमारे लिए मेहनत करता है. ए नालायक, तुम्हाला तो बाप कळाला का? तुम्हाला तो बाप कळाला का? नाही कळाला हरामखोरानो. ए त्या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करता, त्या आईला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करता, त्या आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकता. ए नालायकानो, ए म्हणून तुझ्या काळजामध्ये तुझा बाप पेरायला आलोय बघ, तुझ्या काळजामध्ये तुझी आई पेरायला आलोय बघ. आज नाही तर परत कधीच नाही. राष्ट्राला तुमची गरज आहे पोरानो, राष्ट्राला तुमची गरज आहे. आणि म्हणून तुला सांगतोय बघ पोरी, ए घरात असेल बाप तर पळत पळत जायचं.